नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरली मिरची. आपण बघू शकता अशा प्रकारच्या या मिरच्या इथं मी घेतलेल्या आहे. या मिरच्या मी मधोमध चाकूने कापून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व मिरच्या ह्या कापून घ्यायच्या आहे. मिरच्यामधून चिरून घेतल्यानंतर आपल्याला या मिरच्यांच्या मधोमध मीठ लावून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण एक एक करून सर्व मिरच्यांना मीठ लावून घेणार आहोत. मीठ लावून झाल्यानंतर आपल्याला मिरचीमध्ये भरण्यासाठी जो मसाला लागणार आहे तो आपण तयार करून घेणार आहोत. यासाठी मी एक मोठा चमचा बेसन पीठ घेतलेले आहे. यामध्ये मी 2 चमचे शेंगदाण्याची कूट घालणार आहे. तसेच 1 चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, लसूण अद्रकाची पेस्ट आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. तसेच अर्धा पळी मी यामध्ये तेल टाकून घेणार आहे आणि हे सर्व मिश्रण मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. आपण थोड्या प्रमाणात यामध्ये थोडंसं पाणी टाकू शकतो. आता हा सर्व मसाला आपण मिरचीमध्ये भरून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व मिरचींमध्ये आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. या मिरची आपण एकदा नक्की बनवून बघा, खायला खूप चांगल्या लागतात, चविष्ट लागतात. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की आपण एकदा या मिरच्या बनवून बघा.
अशा प्रकारे आपण सर्व मिरच्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. आता या मिरच्या आपल्याला कढईमध्ये तेल तापल्यानंतर आपल्याला या सर्व मिरच्या ठेवून घ्यायच्या आहे. आपल्याला या सर्व मिरच्या शालो फ्राय करून घ्यायच्या आहे. आता आपला उरलेला जो मसाला होता तो आपल्याला पॅनमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये आपल्याला हा मसाला योग्य प्रकारे परतून घ्यायचा आहे. या मिरच्यांमध्ये आपण पाण्याचा वापर हा अजिबात केलेला नाही आहे. या मिरच्या आपल्याला उलटपालट करून चांगल्या प्रकारे परतून घ्यायच्या आहे. आता झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनिटं या मिरच्या चांगल्या शिजवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की आपण एकदा ट्राय करून बघा. अशा प्रकारे आपली भरली मिरची बनवून तयार झालेली आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.